Good morning guys, आज आम्ही निघालेलो आहे पिकनिकला. कुठे जाणार आहोत ते माहिती नाही आहे, बट जायचं आहे वन डे पिकनिक. सकाळी जाऊन रात्री येणार आहोत. तर अं, बघूया आता फायनली काय डिसाईड ठरते, कुठे जाणार आहोत ते. तर गाईज, आता आपण गाडीत बसलेलो आहे आणि आपल्या आजच्या पिकनिकची सुरुवात करणार आहोत. पण अं, कुठे जाण्या अगोदर
गणपती बाप्पा मोरया, मोरया, जय.
मंगळमूर्ती, उंदीर मामा की
खाण्यापिण्याची सोय.
सो हे सर्वांनी डिसाईड करा कुठे कुठे जायचं आहे ते. ठीक आहे.
अलिबाग.
अलिबाग.
हा,
अच्छा, अलिबागला कुठं जायचं मग?
काश काशीद बीच.
काशीद बीच. तर आता डिसाईड तर झालेलं आहे की अलिबागला काशीद बीचला जाणार आहोत. तर आता
कारण की काशीद बीच ही आपल्याला माहिती आहे का तो बीच एकदम क्लीन आहे आणि म- मस्त आहे आणि पोरांना मजा येईल.
हा, काशीद बीच खरंच चांगला बीच आहे. काशीद बीच चांगला आहे, क्लीन आहे, पब्लिक कमी असते, त्याच्यामुळे मुलांना एन्जॉय करता येईल. एन्जॉय करूया आजचा दिवस, तुम्ही आमच्या बरोबर एन्जॉय करा. तर दिदो, तू किती एक्सायटेड आहेस?
जाम.
हितांशू, तू किती एक्सायटेड आहेस?
जाम, खूप जास्त. जाम जाम जाम.
तुम्ही तिकडे गेल्यावर काय काय करणार आहात दोघं?
आम्ही समुद्रात आंघोळ करू.
अजून?
अजून आम्ही शेल्स शोधू तिकडे आणि आणि छोटीवाली चिंबोरी.
मजा करू, सगळा करू.
ओके.
नंदिनी लक्ष्मणी रोदिनी नंदनुते गिरिवरविंद
आणि काय झालं?
वरविंद शिरोधिनी वासिनी विष्णू.
शिरोहिणी वासिनी विष्णु विलासिनी जिष्णुते.
हा.
लिंगोबाचा डोंगर आम्हाली केलाय, ठाकर गडी तिथं कधी नाही गेला.
गेले सग- सगळेच बाजूला होते.
हा बघा, जे एस डब्ल्यू चा प्लांट, किती मोठी फॅक्टरी आहे. काय पाहिजे? पिझ्झा वगैरे?
वडापाव.
वडापाव. हा वडापाव घेतो आता. आता इथं उतरलो होतो वडापाव घ्यायला. इकडचा वडापाव फेमस आहे, त्याच्यामुळे आता वडापाव घेतलेले आहेत आणि आता आम्ही गाडीत चाललोय. चला, नाश्ता करा, नाश्ता करा पटापट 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 पटापट, fast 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 fast. महाराष्ट्राचं पारंपरिक फूड वडापाव. सगळेजण आता नाश्ता करत आहेत. हे आहेत हेल्दी फूड खाणारे.
पेरू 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 खाले वडापाव.
आता आमचा नाश्ता करून झालेला आहे. हितांशू, देवांशी, नाश्ता झाला ना?
हो.
आता आपण थेट जाणार आहोत बीचवर. ओके.
हे आता बीच दिसल बघा तोरड्यामन राईटला. किहीम चौपाटी, मांडवा चौपाटी, वर्सोली चौपाटी.
आता आम्ही अलिबागला पोहोचलेलो आहे.
अरे तो तुम्हाला बच्चे मैं जाता हूँ. तो काय
फायनली बघा, आम्ही आता काशीद बीचला पोहोचलेलो आहे. हाय करा सगळ्यांनी.
आम्ही आता आंघोळ करणार आहे.
दिदू आणि हितू आता पाण्यामध्ये जाणार आहेत ना?
हा. ओ सुकट सुकट बघा.
छान छान छान. हे बघ. हम्म.
हा बघा हे बघा हॉट व्हील. हा मेड इन चायना आहे, मेड इन मलेशिया.
तर आता आम्ही आता बीचच्या दिशेने चाललेलो. हो, look, there is a horse. उंट पण आहे बघ, कॅमल. हाय, बघा किती छान असा बीच आहे. आता आम्ही बीचवर आलेलो आहोत. काय सांग, हे बघा इकडं. ए दिदू, दिदू हाय कर. हाय.
गोळा घेतलेला आहे, छान असा टेस्टी नमकीन, एक नंबर टेस्ट आहे गोल्याची, जबरदस्त. तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे इकडे. प्रत्येक जण इथं आनंद घेत आहे. लहान मुलं, माणसं, आबाल वृद्ध सर्व या पाण्यामध्ये आहे ना डुबकी घेऊन आनंद साजरा करत आहे.
काय ती गोरी गोरी पोरी न मिरवते कौरी, हीच पोरी लाईन देते मना बंदरावर.
हे बघा, हे बघा, इथे एवढे दगड आहेत. हे बघा, आता मी अजून शोधतोय.
Soft strums of the warm acoustic guitar blend with the gentle.
तुम्ही बघू शकता की ढग एकदम काळे झालेले आहेत आणि खूप जोरदार पाऊस सुरू झाला होता. आता थोडा या बाजूला पाऊस ओसरला आहे, या बाजूला या बाजूने ढग आले होते बघा, इथं पण काळं काळं आहे आणि आता इकडे ढग गेलेले आहेत. तर थोड्याच वेळात बहुतेक खूप जोरात पाऊस येऊ शकतो. खूप छान वातावरण झालेलं आहे. समुद्रावर पावसाची मजा एक वेगळीच असते. खूप छान असा पाऊस जोरदार पडेल आता.
सो गाईज, आम्ही इथे आंघोळ केली, आता खाऊन परत आंघोळ करायला.
हितांशू पाटील ते खूप आनंदी आहेत कुत्र्या बघून.
एक गोष्ट सांगतो, देवाला कधी असं देवाला सांगतो असं माणूस भेटत नाही पाहिजे. अरे भाई, कहना क्या चाहते हो?
याला मी काय सांगितलं, हात पकडून असं आरामात जा.
पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. <laughs> बघा, जोरदार पाऊस आहे. लोक इथे शेड मध्ये येतात, पुन्हा समुद्रात जातात, शेड मध्ये येतात, समुद्रात जातात. बघा किती जोरदार पाऊस आहे, तुफान पाऊस आहे. चला तर गाईज, आता आम्ही कोलिनबाई या रेस्टॉरंट मध्ये आलेलो आहोत. नागाव इथे नलिनीताई या फेमस आहेत, त्यांच्या हे रेस्टॉरंट आहे. तर त्यांच्या रेस्टॉरंट मध्ये आज आम्ही आलेलो आहोत जेवायला. मधलं दृश्य दाखवतो, आम्ही काय काय खातो ते दाखवतो. कर ना अजून खाली. चालू कर बघ. ताई नमस्कार. तुमच्याकडे व्हिडिओ घेऊन तुमचा आज काय स्पेशल? तुम्ही काय देणार? छान छान, thank you.
Flavourful आहे, जाम मसाला फ्रेश एकदम, जसं आत्ता समुद्रात आणलंय सेम.
काही आणलेलं तर बघा, तुम्ही बघू शकता हा कोलिनबाईचा किचन आहे जो त्यांच्या व्हिडिओ मध्ये दाखवण्यात येतो. ही आहे त्यांची चूल, हे आहे सर्व कोयते, ते सर्व खाद्यपदार्थ, डाळ, चवळी, भाज्या आहेत सर्व. तिथे बघा कांदे कसे लटकून ठेवलेले आहेत, चहाची किटली वगैरे आहे. आणि तो शूटिंग करण्यासाठी तो स्टँड आहे ना, तो वापरतात.
इकडे आणि तिकडे सिल्वर आणि तिकडे आणि तिकडे सिल्वर प्ले बटन पण आहे.
आणि ती भांडी सर्व खाली आहे. तर हे त्यांचं शूटिंग वाला सेटअप आहे. तर जेवलो आम्ही इथं आणि खूप सुंदर जेवण होतं.
सो गाईज
हॅलो गाईज, आता मी नेरूळला पोहोचलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता डी वाय पाटील स्टेडियम मध्ये लाईट पेटलेले आहे. वुमेन्स वर्ल्ड कप चालू आहे.
सो गाईज आम्ही सोसायटीत पोचलोय.
आणि परत मध्ये पोचलोय आणि आम्हाला आता वाटतं का आम्हाला परत बीच मध्ये जायचं.
बरं वाट हा, बीच मध्येच राहिलं असतं ना, भारी लागलं असतं.
हो.
आ- आम्ही दिवसभर तिकडेच पाण्यामध्ये खेळलो असतो, पण तसं इथे राहिलं असतो.
गाईज, फायनली आता आपण घरी पोहोचलेलो आहोत. खूप छान झाली आजची पिकनिक आणि आता जवळपास अकरा वाजलेले आहेत आणि सकाळी आम्ही सात साडेसात वाजता निघालो होतो. जवळपास सोळा तासांची दिवसभर रनिंग झालेली आहे
दोनशे किलोमीटर.
आणि दोनशे किलोमीटर जवळपास रनिंग पूर्ण झालेली आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला? जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Good night, bye bye.